नमस्कार. diabetes रुग्णासाठी गोळ्या किंवा औषध घेणं हा दिवसातला दहा ते वीस सेकंदाचाच भाग असतो. बाकीच्या उरलेल्या चोवीस तासांमध्ये काय खावं, जीवनशैलीत काय बदल करावेत, कधी झोपावं, अजून बाकी गोष्टींमध्ये काय काय करावं, हे प्रश्न सारखे निर्माण होतात. तर आज आपण जाणून घेऊया की आहारामध्ये काय काय बदल केले पाहिजेत, आहारामध्ये काय काय चुका होऊ शकतात आणि आपल्या परिसरात म्हणजे महाराष्ट्रीय जीवनशैलीमध्ये आपण ज्या प्रकारचे फूड आयटम्स खातो त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी टाळाव्यात आणि कोणकोणत्या गोष्टी जास्त प्रमाणात खाऊया. या व्हिडिओमध्ये या सर्व गोष्टी आपण सविस्तरपणे पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. नमस्कार, मी डॉक्टर आदित्य देशपांडे, एंडोक्रायनॉलॉजिस्ट, हॉर्मोन व मधुमेह तज्ज्ञ. diabetes रुग्णांसाठी काय खावे हा अतिशय मोठा प्रश्न पडतो. मधुमेह झाल्यापासून हे खाणं बरोबर आहे का, ते खाणं बरोबर आहे का, मग हे खाऊ नको का, का जास्त खातोय, कमी खातोय, असे बरेच प्रश्न निर्माण होतात. तर diabetes पेशंटमध्ये खाण्यामध्ये कोणकोणत्या चुका होऊ शकतात हे आपण दिनचर्येनुसार पाहूया. पहिले तर आहे की दर diabetes रुग्णासाठी सेम प्रकारचं डाएट किंवा सेम प्रकारचे जे काही डाएट चार्ट आहे ते देणं अतिशय चुकीची गोष्ट आहे. diabetes रुग्णांची जीवनशैली कशी आहे, ते घरी राहतात, एकटे राहतात, खाणं त्यांना कुठून मिळणार आहे, आपण जे काय डाएटमध्ये सुचवतोय ते त्यांना प्रॅक्टिकली करणं शक्य आहे का, प्लस त्यांना कोणती औषधं चालू आहेत, इन्सुलिन चालू आहे का, त्यांना बाकी काय काय आजार आहेत, हे सगळं बघून diabetes रुग्णांसाठी काय खाल्लं पाहिजे हे सुचवलं जातं किंवा सुचवलं पाहिजे. यामध्ये जर आपण नाश्त्यामध्ये पाहिलं तर सहसा आपल्या भागामध्ये नाश्त्यात पोहे, उपमा, शिरा हे जास्त प्रमाणात खाल्लं जातं. तर यामध्ये जर आपण पाहिलं पोहे किंवा उपमा किंवा बाकी रव्याचे पदार्थ, तर याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात कार्बोहायड्रेट आणि फॅट या दोन्हीचा समावेश आहे आणि हे पचायलाही जास्त वेळ न लागल्यामुळे शुगर तातडीने वाढणं आणि नंतर पुन्हा भूक लागणं हा पॅटर्न होऊ शकतो. तर याच्यामध्ये नाश्त्यामध्ये सहसा जे नॉन व्हेजिटेरियन्स आहेत त्यांनी अंड कसं खायचं, कोणत्या प्रकारे खायचं, हा एक चर्चेसाठी वेगळाच विषय आहे. पण उकडलेलं अन्न खाणं किंवा उकडलेलं उसळी खाणं यांचा समावेश करणं, काही फळांचा समावेश करणं, तेही पाणीदार फळं यांचा समावेश करणं, याच्याने शुगर नियंत्रणासाठी बरीच मदत होते. याबरोबर बाकीचे जे मी तुम्हाला पदार्थ सांगितले की जसं पोहे असतील किंवा उपमा असेल, तर याचं कमी प्रमाणात जर सेवन केलं तर मात्र शुगर नियंत्रणात तेवढी अडचण नाही होणार. परत हे दर पेशंटसाठी वेगळं आहे, प्रत्येकाचं शरीर वेगळं असल्यामुळे कुठल्या गोष्टीने किती परिणाम होतो याचा पर्सन टू पर्सन थोडा फरक पडतो. आणि यामध्ये सुद्धा तुमची मुळात शुगर केवढी आहे हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्याप्रमाणे हे सगळं बघणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट आहे की लंच आणि डिनर म्हणजे दुपारचं आणि रात्रीचं जेवण याच्यामध्ये काय काय चुका होऊ शकतात. तर जर आपण वेस्टर्न लिटरेचर पाहिलं आणि डायबिटीसचे गाईडलाईन्स जर बघितले तर आपण बरेच त्यातले गाईडलाईन्स हे वेस्टर्न लिटरेचरमधून येतात. तर त्यात त्यांनी प्लेट मेथड सुचवली आहे. प्लेट मेथडमध्ये ते म्हणतात की अर्धी प्लेट ही व्हेजीज किंवा सॅलडच्या प्रकारांनी असले पाहिजे. म्हणजे तुमचं जेवणाची जर तुम्ही प्लेट असते तर अर्धी प्लेट व्हेजीज किंवा सॅलडचे प्रकार असले पाहिजे. उरलेली जी अर्धी प्लेट आहे त्यातला अर्धा भाग हा प्रोटीनचे काही प्रकार, अर्धा भाग हा कार्बोहायड्रेटचे काही प्रकार, या पद्धतीने करावं. शक्यतो मी माझ्या पेशंटना काय सांगतो की ही प्लेट मेथड समजवणंही अवघड आहे आणि समजणंही अवघड आहे, कारण का आपण आपल्या खाण्याची पद्धत वेगळी असते. तर याच्यामध्ये जेवणामध्ये सिक्वेन्सिंग महत्त्वाचे आहे. जेवण हे सहसा म्हणजे लंच असू दे, डिनर असू दे, सॅलेडने सुरू केलं पाहिजे. सॅलेड शब्द म्हटला की आपल्या डोक्यात कल्पना येते की काहीतरी खूप एक्झॉटिक खायचं आहे, म्हणजे काही ब्रॉकली खायचं आहे का आणि अजून काही अशा फॅन्सी गोष्टी खायच्या आहेत का, असं काही नाही. जे लोकली उपलब्ध गोष्टी आहेत जसं काकडी, गाजर, मुळा, टोमॅटो किंवा याच्या कोशिंबिरी, याच्याने जर आपण जेवण सुरू केलं आणि त्यानंतर मग मेन जे जेवण आहे जसं आपले चपाती भाजी असेल किंवा भाकरी भाजी असेल याच्याकडे गेलं तर शुगर नियंत्रणात ठेवण्यात अतिशय मदत होते. भाज्यांमध्येही ओव्हरऑल तेलाचं प्रमाण किती वापरलं जातं आहे याकडे लक्ष ठेवणं गरजेचं आहे. हिरवे पालेभाज्या, त्याच्यानंतर डाळीचे पदार्थ, उसळी याचा समावेश आहारात असणं अत्यंत गरजेचं आहे. चपाती किंवा भाकरी जर खात असाल, चपातीमध्ये शक्यतो फुलके खाणं जास्त फायद्याचं ठरेल. आणि चपाती खावे का भाकरी खावे यापेक्षा तुम्ही पीठ कुठून आणताय, पीठ तुम्ही जर स्वतः दळून घेत असला तर त्याच्यात काही डाळी मिक्स करणं हे फायदेशीर ठरतं. याचबरोबर भात खाऊ की नये आणि भातामध्ये काय काय करावं हा एक सतत विचारला गेलेला प्रश्न आहे. भात खाण्यासाठी काही स्ट्रॅटेजीज आहेत आणि हे स्ट्रॅटेजीज म्हणजे भात जर खावा लागला किंवा खायचा असेल तर कसा खावा, कोणत्या प्रकारचा खावा आणि भाताबद्दल बाकी सगळी माहिती आपण एका वेगळ्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर सॅलेड झालं, पोळी किंवा भाकरी भाजी झाली, याबरोबर मग अजून एक प्रश्न येतो की मला मधुमेह आहे तर दही खावं का दुपारी, ताक प्यावं का किंवा दूध प्यावं का? तर दुधाबद्दल खूप मिसकन्सेप्शन आहेत, म्हणजे गैरसमज खूप आहेत. क्लिअरली असं लिटरेचर आहे की दुधाचे फर्मेंटेड पदार्थ म्हणजे ताक असेल, दही असेल, याच्याने पोटातले जे गुड बॅक्टेरिया आहेत ते बनण्याचं प्रमाणही वाढतं आणि त्यामध्ये वेट लॉस आणि मधुमेह नियंत्रणालाही मदत होते.
त्यामुळे जेवणामध्ये ताक किंवा दही याचा समावेश करणंही फायद्याचं आहे. आणि जेवणाबरोबरच जेवणाचा भाग म्हणून जेवणानंतर एक दहा ते पंधरा मिनिट चालणं, ज्याला आपण शतपावली म्हणतो, तर याचा सायंटिफिक पुरावा आहे की जेवणानंतर चालल्याने जेवणानंतरची जी शुगर आहे, तुमची जी पोस्ट प्रँडियल शुगर आहे, ती कंट्रोल करण्यात त्याचा अतिशय फायदा होतो. याबरोबर काही अशा गोष्टी आहेत ज्या खाण्याचा काही प्रश्नच येत नाही. म्हणजे या गोष्टी ठळक तुमच्या डो डोक्यात असल्या पाहिजेत की या गोष्टी जरी कोणी दिल्या किंवा खायला लागल्या तरी टाळणं अतिशय फायद्याचं आहे. यामध्ये पहिली गोष्ट आहे साखर. साखरेसाठी जसं ट्रोजन हॉर्स म्हणतात की तसा चहा किंवा कॉफी हा साखरेसाठी एक ट्रोजन हॉर्स आहे, की बाकी सगळीकडून मी बिस्किट खात नाही, मी शिरा खाणं बंद केलेलं आहे, मी मिठाई खात नाही, असे म्हणून पेशंट काही येतात. पण त्यांची शुगर वाढण्यासाठी कारणीभूत असतं की दिवसात बऱ्याच वेळा साखरेचा चहा पिणं. तर चहामधली साखर बंद करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आर्टिफिशियल स्वीटनर्स वापरू की नाही हा एक मोठा प्रश्न असतो, पण आर्टिफिशियल स्वीटनर्सचे काही फायदेही आहेत आणि काही तोटेही आहेत. त्यासाठीही आपण एक वेगळा व्हिडिओ बनवूया, कारण काय हा अतिशय हॉट टॉपिक आहे सध्या आणि त्यामध्ये खूप नवीन पुरावे आले आहेत जे सगळे सविस्तर सांगणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट आहे बेकरीचे पदार्थ, की काही पेशंट म्हणतात की बघा, चपातीमध्ये जेवढे कॅलरीज आहेत तेवढेच मी बेकरीच्या प्रोडक्टमधून नेतो, तर मग माझी शुगर नाही वाढली पाहिजे. पण बेकरी चे पदार्थ जे आहे किंवा मैद्याचे जे पदार्थ आहेत त्याच्याने इन्सुलिन रेझिस्टन्ससुद्धा वाढतं आणि ते अतिशय फक्त शुगरसाठीच नाही तर हृदयविकारासाठी, कोलेस्ट्रॉलसाठी आणि लठ्ठपणासाठी अतिशय धोकादायक पदार्थ आहे. याचबरोबर नॉनव्हेजबद्दलही प्रश्न विचारला जातो. तर नॉनव्हेजमध्ये सहसा रेड मीट म्हणजे आपल्याकडे मटण जे बऱ्याच प्रमाणात खाल्लं जातं, त्याच्याने कोलेस्ट्रॉल वाढणं, शुगर वाढणं आणि लठ्ठपणा होणं याचंही प्रमाण वाढू शकतं. नॉनव्हेज जर खायचं असेल तर त्यात मासे खाणं हे अत्यंत फायद्याचं आहे आणि नॉनव्हेज कोणत्या प्रकारे बनवतोय ते महत्त्वाचं आहे. कोणत्याही प्रकारे तळलेलं बनवलं असलं तर पुन्हा नुकसान होऊ शकतं. त्याचऐवजी जर ग्रिल्ड प्रकार किंवा भाजी बनवून खाल्ली तर ते जास्त फायद्याचं ठरू शकतं. याबरोबरच तेल कोणतं वापरावं हा प्रश्न विचारला जातो. तर तेल कोणतं वापर वापरावंपेक्षा तेल किती वापरावं याच्याकडे लक्ष देणं जास्त फायद्याचं ठरतं, असा माझा आणि माझ्या रुग्णांचा तरी अनुभव आहे. आपल्याला महिन्याला किती तेल विकत घ्यायला लागतं आहे आणि किंवा मग किती किती दिवसांनी आपल्याला तेलाचे पाकिट किंवा तेलाचे डबे विकत घ्यायला लागतात याकडे लक्ष ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. डायबिटीसचा रुग्ण हा काही एकटा राहत नाही, तो एका परिवाराचा भाग असतो आणि त्यामुळे जे खाणं त्याच्यासाठी बनतं तेच परिवारासाठी बनतं. त्यामुळे याच्यासाठी कमी तेलाचं बनवणं हे सहसा शक्य होत नाही. तर ओव्हरऑल घरात किती तेल वापरलं जातं आहे त्याकडे लक्ष देऊन ते कमी करणं फायद्याचं ठरतं.
या व्हिडिओद्वारे माझा हा उद्देश आहे की आपल्याला आवडणाऱ्या लोकल महाराष्ट्रीयन गोष्टी खातानाही आपल्याला शुगर कशी नियंत्रणात आणता येईल हे तुमच्यापर्यंत पोहोचवणं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये तुम्हाला अजून काही प्रश्न असतील किंवा या विषयात अजून काही व्हिडिओज पाहिजे असतील तर ते आम्हाला सुचवा.